आज म्हसावद गावामध्येही तसेच एकदम जोमात उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. या शिवजयंतीमध्ये आज सकाळी वेगवेगळ्या शाळांद्वारे वेगवेगळ्या प्रकारच्या रॅल्या करण्यात आल्या. तसंच त्याचप्रमाणे शिवाजी महाराज मनामनामध्ये, रक्तारक्तामध्ये प्रत्येकाच्या भिनवण्यात आला. आज अफजल खान वध असेल, शाहिस्तेखान वध असेल, प्रतापगडाचं काही काम असेल, जे काही असेल ते सर्व त्याच्यामध्ये रेखाटण्यात आलं. तसंच गावामध्येही सकाळी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली ती हनुमान मंदिराजवळ आणि त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात रॅली काढण्यात आली. सगळीकडे वातावरण हे भगवमय आणि शिवमय झालं होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि ते स्वराज्य आजतागायत टिकलेलं आहे. लक्षात घ्या, ते जर नसते तर आज आपले काय हाल झाले असते हे सांगता कामा नये. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज हा प्रत्येकाला कळले पाहिजे, प्रत्येकाच्या मनामध्ये गेले पाहिजे. ह्या याच्यातून आपला हेतू सफल झालेला आहे. जय शिवराय, जय शिवाजी, जय भवानी.